नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि Cook With Gautamiमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच स्वादिष्ट आणि झटपट होणारी रेसिपी घेऊन आलेली, ती म्हणजेच फ्लावर मटरची भाजी. तर मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये ह्या दोन भाज्या खूपच स्वस्त झालेल्या आहेत, तर आज मी याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तर भाज्यांची तयारी मी केलेली आहे. तर सर्वात प्रथम मी ते कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. जास्त मी व्हिडिओ मोठा केलेला नाही आहे, कारण की आजकाल भरपूर जणांकडे वेळ नसतो, तर त्यामुळे मी ही रेसिपी झटपट अपलोड केलेली आहे. तर कढई गरम झाल्यानंतर मी इथे लगभग दोन पळी चम्मच जे आहे तेल घेतलेलं आहे. तेल गरम होताच आपण इथे मोहरी ॲड केलेली आहे. तडतडीत अशा मोहरी झाल्यानंतर आपण इथे एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा इथे एक घेतलेला आहे. हलका लाल कलर आला की आपण इथे लसूण जो आहे ठेचून असं यामध्ये ॲड करणार आहोत. फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे, जेणेकरून कांदा आपला जळू नये. तर आपल्याला सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण यामध्ये ॲड करणार आहोत थोडेसे कढीपत्ता. त्यामुळे काय होतं की भाजीला एक कढीपत्त्याचा खूपच छान फ्लेवर येतो, म्हणून मी इथे थोडासा कढीपत्ता इथे ॲड केलेला आहे. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही त्याला अवॉइड करू शकता. त्याचबरोबर मी इथे दोन मीडियम साईजचे टमॅटो जे आहेत उभ्या साईजचे कट करून असे मी यामध्ये ॲड केलेले आहेत. ते देखील नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. लगभग एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. जर परतून घेण्यासाठी टाईम लागत असेल तर थोडासा पाण्याचा शिडकाव करून आपण नरम करून घेऊ शकतो. त्याचबरोबर सोबत मी ॲड केलेलं आहे स्वच्छ पाण्याने धुतलेली फ्लावर आपण व्यवस्थित अशी कट करून घेतलेली आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि हळद घातलेली आहे. हळद आपल्याला कलरिंगसाठी घेतलेली आहे. गोल्डन कलर येतो, खूपच छान दिसते भाजी आपली. तर आपण एका चमच्याच्या मदतीने व्यवस्थित अशी फ्लावर जे आहे व्यवस्थित परतून घेऊयात लगभग दोन मिनटं आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून पाच मिनटापर्यंत आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. मीडियम ते हाय फ्लेमवरती आपण स्टीम केले तरी चालेल. आता आपण पाणी न घालता स्टीम करणार आहोत, त्यामुळे आपल्याला पाच मिनटं लो ते मीडियम फ्लेमवरती जे आहे फ्लावर आपल्याला कुक करायचे आहे, जेणेकरून त्याचा एक स्वादिष्ट असा फ्लेवर येतो. त्याचबरोबर आपण झाकण नंतर झाकण आपण उघडून पाहिल्यानंतर आपल्याला थोडासा पाण्याचा शिडकाव करायचा आहे. लगभग दोन ते तीन मिनटं आपल्याला व्यवस्थित अशी स्टीम पुन्हा एकदा करून घ्यायची आहे. स्टीम केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की वटाणे यामध्ये मिक्स करायचे आहेत. मग वटाणे मिक्स केल्यानंतर आपल्याला परत एकदा प्लेट वरती ठेवायची आहे आणि आपल्याला स्टीम होण्यासाठी थोडंसं वरतून पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर जे वाफ बनते आणि बाष्पीभवन होतं, त्यामुळे भाजी लवकर स्टीम होते. तर पाच मिनटं वटाणे आणि फ्लावर हे व्यवस्थित कुक झाल्यानंतर आपण एकदा चेक करूया. व्यवस्थित कुक होऊन जातं, कारण की दहा मिनटं कुठल्याही भाजीसाठी सफिशियंट आहेत. मी वटाणे जे आहे पाच मिनटानंतर घातले होते, त्यामुळे आपल्याला इथे अजून एकदा पाच मिनटं लागलेले आहेत. परतून जर करत असाल भाजी तर त्याला टाईम लागतो स्टीम होण्यासाठी, म्हणून मी सुरुवातीला पाच मिनटं परतून घेतलेली आहे. त्यानंतर परत पाच मिनटं आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. या प्रकारे आपली भाजी जी आहे फिकी अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. मसाले ॲड करण्यापूर्वी छोट्या बाळ जर घरामध्ये असेल किंवा छोटे मुलं असतील तर त्यांच्यासाठी आपण ही फिकीची भाजी आहे साईडला काढून घेऊ शकतो. तर मी आमच्या घरामध्ये माझा छोटा मुलगा आहे त्या त्यासाठी मी थोडीशी भाजी इथे बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. मीठ मला कमी वाटलेलं तर त्यामुळे मी इथे थोडंसं मीठ यामध्ये ॲड करून पुन्हा एकदा आपल्याला चमच्याच्या मदतीने सर्व भाजी एकजीव करून घ्यायची आहे. आणि आपण बघ पाहू शकतो इथे थोडासा ओलावा दिसतोय, तर थोडीशी भाजी आपल्याला हलकी ड्राय करायची आहे. तर इथे आपली जी मटर फ्लावरची भाजी जी आहे व्यवस्थित कुक झालेली आहे. पाणी देखील यामध्ये जे होतं ते आटून गेलेलं आहे. तर अशी आपली भाजी विदाऊट एनी मसाला आपण जी आहे भाजी व्यवस्थित अशी कुक करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता या प्रकारे मटर वाटाण्याची जर तुम्हाला सपक भाजी हवं असेल म्हणजेच अळणी मुलांसाठी जर हवी असेल तर तुम्ही या पद्धतीने त्यांना देऊ शकता. यामध्ये जर अर्धी मिरची जरी आपण टाकली तरी ते आवडीने खाऊ लागतील. तर मी साईडला इथे बाउलमध्ये थोडीशी रिक्वायरमेंट एवढी भाजी काढून घेतलेली आहे. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही सर्व भाजीमध्ये मसाले ॲड करू शकता. तिखट घेण्यासाठी मी इथे घेतलेली आहे प्लेन मिरची पावडर एक चमचा, त्याचबरोबर घाटी मसाला घेतलेला आहे एक चमचा, त्याचबरोबर मी घेतलेला आहे धने पावडर. धने पावडर आपण अर्धा चमचा घेऊया, कारण की ऑलरेडी आपण इथे कोथिंबीर ॲड करणार आहोत. तर आता धने पावडरच्या नंतर आपण इथे थोडासा कलर यावा म्हणून आपण इथे घेतलेले आहे बेडगी मिरची पावडर, म्हणजे काश्मीरी मिरची पावडर किंवा कोल्हापुरी मिरची पावडर जी असते ती तिखट नसते, तर्रीसाठी वापरली जाते. आपण थोडीशी यामध्ये आपण ॲड करणार आहोत एक चौथा चम्मच. त्याचबरोबर पाणी इथे आटल्यानंतर अशा प्रकारे भाजी आपली तयार होते. जर इथे तेल जास्त वापर केला तरी चालेल, पण इथे जास्त तेल वापरायची गरज नाही आहे. ऑलरेडी जी भाजी आहे एवढ्या तेलामध्ये सफिशियंट होऊन जाते. आपण बारीक चिरलेली कोथिंबीर इथे ॲड करणार आहोत शेवटीला, जेणेकरून फ्लेवर भाजीमध्ये कोथिंबीरचा खूपच छान येतो. आणि मिक्स करणार आहोत एका चमच्याच्या मदतीने. इथे आपली व्यवस्थित अशी सुकी मटर आणि फ्लावरची भाजी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला पातळ जर ग्रेव्हीवाली भाजी बनवायची असेल यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घाला तुम्ही दोन ते तीन चमचा. त्याचबरोबर आपण थोडंसं पाणी ॲड करून दोन ते तीन मिनटं बॉईल करा. रश्श्यावाली मटर वाटाण्याची भाजी आपली तयार होईल. यामध्ये हवं असेल तर तुम्ही बटाटा देखील ॲड करू शकता. जसे लग्नामध्ये मिक्स भाजी असते तशी आपली इथे बनून जाते. तर जर मित्रांनो माझा व्हिडिओ आवडला असेल म्हणजेच माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. असाच तुमचा सपोर्ट माझ्या व्हिडिओला राहू द्या, माझ्या चॅनलला राहू द्या. पुन्हा मिळूया नवीन रेसिपीसोबत. बाय बाय, टेक केअर मित्रांनो, पुन्हा मिळूया.